नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी आणि तामिळनाडू राज्यातील महत्त्वाच्या अशा चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सुरुवात करणार आहोत पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी येथे आज शंभर कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. पुणे गुलटेकडी येथे लाल कांद्याला आज एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली. त्यामध्ये गुलटी कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांद्याला दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार तीनशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.